स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत ZP भरतीबाबत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही डेट चेक करून घ्या कधीची आलेली महत्त्वाची अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, 29 जानेवारी 2024 म्हणजेच मित्रांनो काय तर आजच आलेली ही महत्त्वाची अपडेट आहे आणि तुम्हाला मी आजच या ठिकाणी लेटेस्ट अपडेट प्रोव्हाइड करत आहे. कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे ZP भरती असो किंवा कोणतीही भरती असो, सर्वात अगोदर लेटेस्ट अपडेट तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला मिळते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. अपेक्षा करतो की आता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, नाही केलं तर लवकरात लवकर करून द्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, जिल्हा परिषदेच्या 2 संवर्गाच्या पदांचा मित्रांनो निकाल जाहीर. पण विद्यार्थी मित्रांनो, गुणवत्ता यादी संकेतस्थळावर ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. आत्तापर्यंत मित्रांनो फक्त 2 संवर्गाचा ठिकाणी निकाल जाहीर करण्यात आला आहे असा ठिकाणी सांगण्यात आलं आहे. प्लसमध्ये मित्रांनो तुमची जी एक्झाम बाकी 5 संवर्गाच्या परीक्षांची प्रतीक्षा आहे. कोणकोणते आरोग्यसेवकांच्या मित्रांनो एक्झाम बाकी, आरोग्यसेवक पुरुष, नंतर आरोग्यसेवक महिला, आरोग्यसेवक हंगामी फवारणी 57% नंतर मित्रांनो कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्य परिवीक्षिका या पदांची मित्रांनो अजूनही एक्झाम बाकी, त्याविषयी तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करणार आहे. तर बघा मित्रांनो, अगोदर अपडेट बघून घ्या. जिल्हा परिषदेच्या विविध 16 संवर्गाच्या 432 पदांसाठी ऑक्टोबरपासून मित्रांनो टप्प्याटप्प्याने परीक्षा झाल्या. या परीक्षेचे निकाल आता मित्रांनो हळूहळू समोर येत आहेत. विशेष म्हणजे अन्य जिल्हा परिषदांच्या 5-5 संवर्गासाठी मित्रांनो झालेल्या परीक्षांचे निकाल जाहीर करण्यात आले आहे. अन्य जे काही मित्रांनो ZP आहे त्यांचे मित्रांनो 5 पदांचे देखील निकाल जाहीर झाले आहे. पण मित्रांनो एक या ठिकाणी प्रॉब्लेम आहे, मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या आत्तापर्यंत मित्रांनो अवघ्या 2च संवर्गाचे निकाल जाहीर झाले आहे, फक्त 2च पदांचे देखील निकाल जाहीर झाले आहे. त्यामुळे मित्रांनो हा प्रश्न उपस्थित केला गेलेला आहे. गुणवत्ता यादी जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर जिल्हा परिषदेच्या मेगा भरतीसाठी ऑक्टोबर 2023मध्ये IBPS कंपनीमार्फत परीक्षा घेण्यात आल्या होत्या. कोणत्या कंपनीमार्फत? IBPS कंपनीमार्फत परीक्षा घेण्यात आल्या होत्या. लेखा विभागातील वरिष्ठ लिपिकाच्या एका पदासाठी तर मित्रांनो कृषी विभागाच्या विस्तार अधिकारी या एकाच रिक्त पदासाठी परीक्षा झाली होती. या दोन्ही संवर्गाचे निकाल मित्रांनो जाहीर झाले असून संकेतस्थळावर गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान 11 संवर्गाच्या 104 जागांसाठी परीक्षा झाल्या होत्या. त्यापैकी आत्तापर्यंत 2 संवर्गाच्या मित्रांनो या ठिकाणी निकालाची गुणवत्ता यादी जिल्हा परिषदेकडे प्राप्त झाली असून उर्वरित 9 संवर्गाच्या निकालाची प्रतीक्षा यादी आहे. तर 5 संवर्गाच्या 330 पदांसाठी आणखी परीक्षा झालेल्या नाही आहेत. त्यामुळे परीक्षेस दिलेल्या उमेदवारांची निकालाकडे आणि 5 संवर्गासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांच्या परीक्षेकडे लक्ष लागलेले आहे. आता निकाल जाहीर झाले असून निवड समितीच्या मान्यतेने कागदपत्राची पडताळणी करण्यात येणार आहे आणि त्यानंतर सर्वाधिक गुणवत्ता व परिपूर्ण कागदपत्राच्या आधारे संबंधित उमेदवारास नियुक्तीपत्र दिले जाणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी कोणाच्या भूलथापांना अथवा अफवांना बळी पडू नये असे आवाहन मित्रांनो जिल्हा परिषद प्रशासनाने केले आहे. आता बघा मित्रांनो, यामध्ये जर तुम्ही बघितलं एक प्रॉब्लेम आहे की ZPचे मित्रांनो काही ZPचे 5 पदांचे निकाल जाहीर झाले आहे, काहींची 2च पदांचे निकाल जाहीर झाले आहे. आता यामध्ये मित्रांनो मोठा प्रॉब्लेम असा आहे की ZPचे मित्रांनो बाकीची पदे त्यांची एक्झाम झाली पण निकाल जाहीर झाले नाही आहे, तर तेही निकाल लवकरात लवकर लावण्यात यावे ही मागणी करण्यात आली आहे आणि ही मागणी जर मान्य होत नसेल तर विद्यार्थी कॉल मोहीम सुरू करणार आहेत. दुसरी या ठिकाणी मित्रांनो मागणी अशी आहे की सर्वात जास्त अर्ज मित्रांनो, सर्वात जास्त जागा, सर्वात जास्त अर्ज या पदांसाठी आलेले आहेत. कोणत्या पदांसाठी? आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका नंतर ग्रामसेवक या पदांसाठी मित्रांनो सर्वात जास्त अर्ज आलेले आहे आणि त्याच पदांची अजून एक्झाम बाकी आहे. मग ही एक्झाम कधी होणार, या पदांची एक्झाम कधी होणार हा प्रश्न विद्यार्थी उपस्थित करत आहे. तर बघा, आरोग्यसेवकाच्या मित्रांनो जवळजवळ भरपूर जागा रिक्त आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते आणि सर्वात जास्त अर्ज मित्रांनो ह्या पदांसाठीच आलेले आहे. मग विद्यार्थ्यांचे दोनकडे लक्ष आहे, काहींच्या निकालाकडे आणि काहींचे एक्झामकडे, कारण वेळापत्र येत नाही आहे, निकाल जाहीर होत नाही. आता यामध्ये मित्रांनो जो पैशाचा प्रॉब्लेम होता तो सुद्धा प्रॉब्लेम मित्रांनो आता काय झाला आहे, त्याला डेट या ठिकाणी वाढवून दिली आहे. आता मित्रांनो पुढील डेट दिली आहे, ती डेट आता मित्रांनो त्या दिवशी सुनावणी होती की नाही हे पाहावं लागणार आहे. पण विद्यार्थी मागणी हे करत आहे की आचारसंहितेच्या अगोदर हे निकाल जाहीर झाला पाहिजे आणि वेळापत्र आलं पाहिजे. जर वेळापत्र आणि निकाल जाहीर झाला नाही तर आचारसंहितेच्या दरम्यान मित्रांनो निकाल आणि वेळापत्र येणं कठीण होऊन जाईल. म्हणून विद्यार्थ्यांची मागणी की वेळापत्र पुढील महिन्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी महिन्यामध्ये आलंच पाहिजे आणि एक्झामसुद्धा झालीच पाहिजे, जेणेकरून आचारसंहितेच्या अगोदर मित्रांनो ही सर्व प्रोसेस कंप्लीट होईल. आणि विद्यार्थी मित्रांनो जर हे होत नसेल तर विद्यार्थी पुन्हा एकदा कॉल मोहीम सुरू करणार आहेत आणि कॉल मोहीम करून विद्यार्थी म्हणताय की वेळापत्र आलंच पाहिजे, एक्झाम झालीच पाहिजे. आणि आता मित्रांनो यासाठी तुम्हालाही पाठपुरावा करावा लागणार आहे, तुम्हालाही विचारणा करावी लागणार आहे, तुम्हालाही निवेदन द्यावे लागणार आहे आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हालाही मेसेज करावे लागणार आहे. तेव्हा मित्रांनो तुमची एक्झाम होईल, तेव्हा तुमचा रिझल्ट जाहीर होईल. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जे मंत्री महोदय असतील त्यांना तुम्हाला ट्वीट करायचे आहे, त्यांना तुम्हाला मेसेज करायचे आहे, त्यांना विनंती करायची, त्यांना तुम्हाला निवेदन द्यायचं आहे की सर ZPचं वेळापत्र जाहीर करा, सर ZPची एक्झाम कधी होणार, सर ZPचं वेळापत्र का येत नाही आहे, सर ZPचं वेळापत्र का येत नाही आहे, त्यामागचं कारण काय आहे, सर एवढा उशीर का होत आहे, सर आचारसंहिता लागणार आहे, आचारसंहितेच्या अगोदर एक्झाम होईल का, असे अनेक प्रश्न विचारा, जेणेकरून मित्रांनो त्यांच्यावर दबाव येईल आणि त्यानंतर मित्रांनो ते त्यांच्या विभागाला आदेश देतील आणि तात्काळ तुमची एक्झाम होईल, तुमचा रिझल्टही जाहीर होईल. तेव्हाच मित्रांनो खऱ्या अर्थानं आचारसंहितेच्या अगोदर तुमची ही भरतीचा मार्ग मोकळा होईल, नाहीतर मित्रांनो जर आचारसंहिता लागली तर तुमची जी भरती आहे ती भरती मित्रांनो या ठिकाणी थांबून जाईल. म्हणून तुम्हालाही पाठपुरावा करावा लागणार आहे. आपल्या तऱ्हेने मित्रांनो सर्व आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो आपल्या तऱ्हेने सर्व या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. तुमचं वेळापत्रसुद्धा या ठिकाणी फेब्रुवारीमध्ये येणार आहे अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमचे वेळापत्र येऊन एक्झामसुद्धा होणार आहे अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. आता पाहावं लागणार आहे मित्रांनो की त्यांनी जी डेट सांगितली त्या डेटला जर वेळापत्र आलं तर ठीक, नाहीतर मित्रांनो पुन्हा एकदा आपण या ठिकाणी पाठपुरावा करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.